छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी धर्मवीर छत्रपती संभाजी महाराजांच्या या पवित्र भूमीला वंदन करतो आणि जेजुरीच्या खंडेरायाला वंदन करतो बोला कोट हेळ बोला बोलाय कोट आणि महाराष्ट्राच्या दौलतीची पाठराखण करणाऱ्या या पुरंदरला देखील दे। मी डोकं एकूण वंदन करतो आणि माझ्या तमाम लाडक्या बहिणींनो इकडे शेवटपर्यंत लाडक्या बहिणी फेटे बांधून बसल्या त्या लाडक्या बहिणींचं मी मनापासून स्वागत करतो आणि मनापासून आपल्याला धन्यवाद देतो आणि इकडे लाडके भाऊ माझे आहेत हे पण फेटे बांधून शेवटपर्यंत या सगळ्यांच मनापासून मी स्वागत करतो आणि आजच्या या जाहीर सभेला उपस्थित उद्योग मंत्री उदय सामंत आपले रोजगार आणि फलोत्पादन मंत्री भरत शेठावले खासदार विजय बापू शिवतारे नाना रमेश बाळासाहेब टांदेरे बाळासाहेब पालेकर इरफान पूजारा आंबेडकर ममताबाई शिवतारे भगवान पोकरकर अतुल मस्के विकास रेपाळे व्यासपीठावर खूप लोक आहेत सगळ्यांची नावं घेत नाही आणि मला ज्यांनी नावं दिली तेवढे मी वाचलेली आहे सर्व व्यासपीठावरील सन्मान्य मान्यवर मी निवडणुकीच्या प्रचारात जेव्हा सासवडला आलो होतो त्यावेळेस याच पालखी मैदानात गुलाल उधळायला येईन असा शब्द मी दिला होता आणि पुरंदरचा किल्लेदार हा विजय बापुष असेल असंही मी सांगितलं होत आता फक्त मी विजयाचा गुलाल उधळायला नाही आलो मी तमाम माझ्या लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके ज्येष्ठ लाडके मतदार या सगळ्यांचे आभार मानायला आलोय मी आपल्या सगळ्यांना वंदन करायला आलेलो आहे आणि तुम्ही महायुतीवर बाळासाहेबांच्या शिवसेनेवर भरभरून प्रेम केलं आणि सदैव तुमचे आशीर्वाद पाठीशी राहतील पाठीशी ठेवा जसं या विधानसभेत तुम्ही विश्वास दाखवला तसा कायम विश्वास दाखवा तुमच्या विश्वासाला कुठेही तडा जाऊ दिला जाणार नाही हा एकनाथ शिंदेचा शब्द आहे मग फिरवत नाही आणि म्हणून मी सांगितलं होत त्यावेळेस पुरंदर शत्रूंच्या हाती पडू देऊ नका अशी विनंती मी तुम्हाला केली होती आणि तुम्ही पुरंदर तर राखलाच पण शत्रूचा पार बँड बाजा बाजून टाकला काय विरोधकांची आलं युद्धातही हरले तहातही हरले महाराष्ट्र द्रोह ज्याने केला पुरंदर त्याला अशीच शिक्षा देतो हे आता या महाराष्ट्राला कळलेलं आहे आणि म्हणून पुरंदर महाराष्ट्राचा पारेकरी आहे आणि आपले हे शिवसेनेचे शिलेदार विजय बापू देखील पुरंदरचे पारेकरी आहेत म्हणून त्यांचंही मी मनापासून अभिनंदन करतो म्हणून मी त्यांचा मगाशी सत्कार केला आणि पुरंदरच्या अभेद्य बुरुजासारखे आपले विजय बापू शिवतारे आज आपल्या सोबत आहात आणि तुम्ही त्यांच्या सोबत आहात आणि दिल्लीत झेंडा काढणारे शिवसेनेचा आपले लाडके खासदार या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये आपण सगळं चित्र पाहिले माळची शिवशक्ती पाहायची होती ती आपण बघितली पुरंदरची शिवशक्ती आपण इथे पाहतोय अडीच वर्षा आपण जे काम केलं बघाशी विजय बापूंनी त्याचा उल्लेख केला काही निर्णय एवढे धाडसाने घ्यावे लागतात तिथं माग पुढे बघायचं नाही एकच लक्ष या माझ्या महाराष्ट्रातल्या तमाम लाडक्या बहिणी लाडके भाऊ लाडके शेतकरी लाडके तरुण लाडके ज्येष्ठ या लोकांच्या जीवनामध्ये बदल घडला पाहिजे या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जीवनामध्ये सुखाचे समाधानाचे दिवस आणायचे असेल तर धडाकेबाज निर्णय घ्यावे लागणार आणि मला समाधान मला आनंद आहे की अडीच वर्षा हा एकनाथ शिंदे महाराष्ट्रात पायाला भिंगरी लावून फिरला आणि माझ्या लाडक्या बहिणींची योजना केली लाडक्या भावांची युवा प्रशिक्षण केली शेतकऱ्यांना वीज बिल माफ केलं चेष्टांची योजना केली तेव्हा लाडक्या बहिणींच्या योजनेमध्ये खोडा घालणारे लोक आले मी तेव्हा लाडक्या बहिणींना सांगितलं हे सावत्र भाऊ यांनी खोडा घातलाय निवडणुकी त्यांना जोडा दाखवलाय आणि तुम्ही तो बरोबर दाखवला कोर्टात गेले कुठे कुठे गेले योजना बदनाम केली परंतु मी मुख्यमंत्री म्हणून देवेंद्रजी उपमुख्यमंत्री दादा उपमुख्यमंत्री आमची पूर्ण टीम ठरवलं की कुठल्याही परिस्थितीमध्ये या योजनेमध्ये होडा घालणारे यांना आडव करायचं आणि तुम्ही सर्व महाराष्ट्रातल्या जनतेने निवडणुकीमध्ये त्यांना चारी मुंड्या चित, चित करून टाकलं अरे विरोधी पक्ष नेता व्हायला पण तेवढा त्यांच्याकडे राहिलं नाही एवढ्या माझ्या लाडक्या बहिणी भावाने साफ करून टाकला या महाराष्ट्रामध्ये इतिहास घडवला मला सांगायला अभिमान वाटतो तुमच्या या एकनाथ शिंदे बाळासाहेबांच्या विचारांची शिवसेना धर्मवीर आनंद गे साहेबांची शिवसेना लोकसभेमध्ये आपल्याला दोन लाख मत त्यांच्यापेक्षा जास्त मिळाली दोन लाख मत आणि या विधानसभेच्या निवडणुकीत तब्बल पंधरा लाख मत जास्त मिळाली हा इतिहास आहे हा विजय आहे त्याने लढवल्या सत्त्याण्णव जागा आल्या किती वीस आल्या आपण लढवल्या ऐशी जागा आल्या किती तब्बल साठ जागा मग सांगा खरी शिवसेना कोणाची खरा बाळासाहेबांचे विचार पुढे नेणारे कोण या महाराष्ट्रातल्या जनतेने त्याच्या मोर्तब केलं लोकसभेला फेक नरेटिव्ह पसरवून मत मिळवण्याचा खोटार केला आणि मग विधानसभेच्या निवडणुकीत आपण जिंकलो बहुमत आपण दिलं विजय दिला मग म्हणाले लॅन्डस्ला लोकसभेला जिंकले का म्हणाले नाही विधानसभेत आपण जिंकलो की ईव्हीएम घोटाळा मग म्हणाले आम्ही निवडणूक आयोगाच्या विरोधामध्ये गेले सुप्रीम कोर्टाच्या विरोधामध्ये गेले इव्हीएमच्या विरोधामध्ये गेले मतदार याजांच्या विरोधामध्ये गेले म्हणाले आता आम्ही जनतेच्या न्यायालयामध्ये जाऊ आणि जनतेच्या न्यायालयामध्ये गेल्यानंतर म्हणजे विधानसभेच्या निवडणुकीमध्ये विधानसभेच्या निवडणुकीमध्ये त्यांचा सोपळा साफ झाला पूर्ण नक्षा बदलून टाकला नक्षा उतरवून टाकला आणि म्हणून ज्यानी ज्यानी बा साहेबांचे विचार सोडले त्यांची परिस्थिती हीच होणार ज्याने आनंद घे साहेबांचे विचार सोडले त्यांना जनता थारा देणार नाही आणि म्हणून या निवडणुकीमध्ये आपण दैलिप्यमान असा विजय मिळवला आणि या महाराष्ट्राला एका उंचीवर नेऊन ठेवलं आज मगाशी विजय बापू म्हणाले आमचे आपले भाषा मस्के म्हणाले माझ्याबद्दल म्हणाले मी म्हणालो मी सांगतो आपल्याला मी मुख्यमंत्री होतो सीएम म्हणजे लोक म्हणायचे चीफ मिनिस्टर मी म्हणायचो सीएम म्हणजे कॉमन मॅन सर्वसामान्यातला माणूस आता मी डी सीएम आहे देवेंद्रजी मुख्यमंत्री आहे मी एम आहे आता मी म्हणतो डेडिकेटेड टू कॉमन मॅन सर्व सामान्य माणसाला पण आपली नाळ सर्वसामान्य माणसाशी जुळलेली आहे आपण खुर्च्या शोधत नाही आपण माणसं शोधतो माणसांचे प्रश्न शोधतो आणि एकनाथ शिंदे खुर्ची कधीच कासावी का झाला नाही होणार नाही आज, आज आपल्याला या जनतेने जे मतदान जेवढं मॅन्डेट दिलंय जेवढं बहुमत दिलंय आता आपली जबाबदारी वाढली आहे आज सर्वसामान्य माणसाला त्याच्या सुख त्याच्या योजना ज्या योजना सुरू केल्या लाडक्या के बहिणींनो एकही योजना बंद होणार नाही याची खात्री बाळगा चिंता करू नका आज आपल्याला काम करायचं आणि म्हणून जबाबदारीने काम आहे आता आपली जबाबदारी वाढली आहे आणि म्हणून या जनतेच्या महाराष्ट्रातल्या जनतेच्या जन विश्वासाला कदापि तडा जाऊ देणार नाही हा पक्षद् हा मालक आणि नोकरांचा नाही हा पक्ष कार्यकर्त्यांचा आहे माझ्या सकट मी स्वतःला कार्यकर्ता समजतो मी कालही कार्यकर्ता होतो आजही कार्यकर्ता आहे म्हणूनच काम करणार आहे आणि म्हणून आपला जो काम करेल तो पुढे जाईल हे भूमिका आपल्या पक्षाची आहे आणि म्हणून हे वचन जे आहे हे वचन मी आपल्याला द्यायला आलोय खऱ्या अर्थाने आज आपले खरं म्हणजे विजय बापू एक अभ्यास व्यक्तिमत्व एक गाव दोन तुकडे करण्याचा त्यांचा रोकटोक आहे जे पोटा तेच पोटा पोटात एक पोटात एक असं त्यांचं नाही हा शिवसेनेचा ढाण्या वाघ आहे आणि पुरंदरच्या विकासासाठी वेळ पडली की ते मंत्रालय सगळं काय हलवून सोडतात आणि कधी कधी बापूचा पारा पण हलवून पण माणूस मात्र फंसा सारखा गोड आहे वरून काटेरी पण आतून गोड ज्या स्पीडने त्यांना राग येतो त्या राग कमी पण होतो पण बापू राजकारणात श्रद्धा आणि सबुरी महत्वाची आहे श्रद्धा आणि सबुरी महत्वाची आहे दोन हजार एकोणीस नंतर अडीच वर्ष आपण सगळे तोंड डावून मुख्याचा मार्ग खातो तो सहन करत तो मुख्याचा मार्ग आणि तेव्हा श्रद्धा समोरी ठेवली नसती तर आज शिवसेना राहिली नसती बाळासाहेबांचा धनुष्यमान इतिहास जमा झाला असते योग्य वेळी योग्य गोष्टी घडता सब्र का फल मिठा होता है ये बापू ध्यान में रखो बापू विकासाची धुरा तुमच्या खांद्यावर बघा इथं बरं उदाहरण बरच आणि माझे सर्व सहकारी पन्नास आमदार अडीच वर्षापूर्वी उठाव केला संघर्ष केला या राज्यामध्ये इतिहास घडवला सर्व सामान्य माणसाच्या जीवनात मनातलं सरकार आपण आणलं राज्याने नाही देशाने नाही जगातल्या अनेक देशांनी याचा नोंद घेतली कोण आहे अरे हा शिंदे तर साधा कार्यकर्ता आहे बा साहेबांचा शिवसैनिक आनंद माझ्या खांद्याला माझ्या पुढे चालणारा हा भरतसिंह गोगावले मागच्या वेळेस मंत्री होणार होते पण जेव्हा त्यांना कळलं की आपण थांबूया आणि मी सांगितलं तुम्ही थांबा अगदी शिवसैनिक म्हणून त्याने आदेश पाळला आणि आता झाला श्रद्धा सफुरी आने मनोन, बापुन जन्ते ने आने मनोन, ही फायद्याची असते आणि म्हणून बापूंकडे विकासाची दृष्टी आहे पुरंदरच्या जनतेने जो विश्वास दाखवलाय त्याला बापू कधीच तडा जाऊ देणार नाही हा विश्वास मला आहे आणि म्हणून त्यांच्या अभ्यास वृत्तीचा फक्त पुरंदर नाही या महाराष्ट्रामध्ये निश्चितपणे उपयोग होईल आणि म्हणून या ठिकाणी या मी आपल्याला सांगतो गेल्या अडीच वर्षात आम्हाला काय केलं फक्त शिवाशा काय दिलं आरोप प्रत्यारोप परंतु प्रत्यारो। प्रत्यारो। तुम्ही आम्हाला शिव्या दिल्या पण लोकांच्या तोंडातोंड आमच्या आमच्यासाठी ओव्या निघाल्या आणि विधानसभेने विधानसभेच्या निकालाने ते दाखवून दिलं दा, म्हणायचो तुम्ही आरोप करा तुम्ही शिवाय द्या तुम्ही शिवाय शाप द्या काही बोला पण हा एकनाथ शिंदे आरोपाला आरोपाने उत्तर नाही देणार आरोपाला कामातून उत्तर देणार ते मी अडीच वर्ष केलं म्हणून एवढा मोठा विजय या महाराष्ट्रामध्ये महायुतीला इतिहास ही आहे विधानसभा निवडणुकीमध्ये लोकसभा निवडणुकीमध्ये जे फेक नेरेटिव्ह पसरवून यश मिळालं त्याच्यावर त्यांनी आडाखे बांधले महाविकास आघाडीने मंत्रिमंडळाची स्थापना केली मंत्रिमंडळ वाटून घेतली फाय स्टार हॉटेलची बुकिंग पण केली की सरकार येणार हे महायुती हसणार पण तुम्हाला सांगतो चार पाच महिन्यात त्यांचा बँड वाजवून टाकला आणि जनतेने महाराष्ट्रातल्या त्यांच्या फायव्ह स्टार हॉटेलची बुकिंग रद्द करून टाकली आणि त्यांना घरी बसवून टाकलं घरात बसणाऱ्यांना कुठं बसवणार घरात बसणाऱ्यांना कायम घरी बसवण्याच काम केलं रस्त्यामध्ये लोकांमध्ये गेलं पाहिजे लोकांशी संवाद साधला पाहिजे त्यांची दुःख ऐकली पाहिजे त्यांचे आसरू पुसले पाहिजे फेसबुक लाईव्ह करून चालत नाही सरकारही चालत नाही राज्यही चालत नाही घरात बसून राज्य चालवता येत नाही आणि निवडणुकाही ये जिंकता येत नाही आणि कार्यकर्तेही जिंकता येत नाहीत त्याला फेस टू फेस लोकांना सामोरं जावं लागत कार्यकर्त्यांच्या सुखदुःखामध्ये धावून जावं लागत हा कार्यकर्ता असा आहे आप की ने आपल्या नेत्यासाठी आपल्या उमेदवारासाठी जीवाची बाजी लावतो रात्रीचा दिवस करतो माझा उमेदवार कसा चांगला त्याची मार्केटिंग करतो त्याची ब्रँडिंग करतो गल्ली गल्ली जातो इथं तर बिल्डिंग नाही पण गावा गावा जातो तिकडे इमारतींमध्ये चढतो आणि आपल्या उमेदवाराच्या बद्दल मता मागून आणि म्हणून आम्ही आमदार होतो खासदार होतो मंत्री होतो मुख्यमंत्री होतो आणि या कार्यकर्त्याच्या जीवावर या त्यांच्या कष्टावर त्यांच्या मेहनतीवर आपल्याला आपल्याला सत्ता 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 मिळते मिळाली मिळाली जेव्हा कार्यकर्ता जेव्हा अडचणीत असतो ते तो जेव्हा संकटात असतो काय काम असतात हॉस्पिटल आहे पोलीस स्टेशन आहे कोर्ट कचेरी आहे एखादं काय संकट तेव्हा मात्र आपण नेत्यांनी त्या कार्यकर्त्याच्या पाठीशी उभं राहिलं पाहिजे त्याच्या संकटात धावून गेलं पाहिजे हीच त्या कार्यकर्त्याची इच्छा असते आणि म्हणून कार्यकर्त्याला जपलं पाहिजे तीच आपली शिंदोरी आहे ती तेच आपलं वैभव आहे तेच आपलं ऐश्वर आहे हे मानून तुम्ही चाललात तो कार्यकर्ता तुमच्यासाठी कधीही मागे पुढे पाहणार नाही आणि म्हणून आपला पक्ष कार्यकर्त्यांचा विधानसभेमध्ये एवढे पचार मिळाली भुई सपाट झाले भुई सपाट झाले तरी सुद्धा त्यांना धडा नाही गेले ते कचरा गेले ते गद्दा अरे किती आमदार किती खासदार किती महापौर किती नगरसेवक किती जिल्हा परिषद सदस्य लाखो कार्यकर्ते रोज शिवसेनेमध्ये येत आहे हे सगळे कचरा आहे आणि म्हणून अति आत्मचिंतन आत्मपरीक्षण करण्याच सोडून आपल्या चुका लोकांच्या माती मारण्याचं काम तुम्ही करताय आणि म्हणून या महाराष्ट्रातल्या जनतेने ठरवलंय सामान्य माणसाला न्याय देणारा पक्ष कुठला असेल तर तो बाळासाहेबांचा शिवसेना पक्ष आहे धनुष्यबाण आहे आणि म्हणून तुमच्या एकनाथ शिंदेने दिवस रात्र एक करून तो उठाव केला त्यामुळे शिवसेना वाचवली धनुष्यबान वाचवला आणि या निवडणुकीत ऐशी पैकी साठ जागा आपण जिंकलो आता दर दिवशी प्रधानमंत्र्यांवर गृहमंत्र्यांवर केंद्रीय एकनाथ शिंदेवर रोज आरोप करत देशात देखील तिसऱ्याचा सत्ता हॅट्रिक झाली परंतु त्यांच्या नावाने दररोज थैताट सुरू आहे आरोप प्रत्यारोप सुरू आहे अरे आज आपल्या देशाचं नाव जगभरामध्ये पुढे नेण्याचं काम करता आपल्या महाराष्ट्राला देखील मी तुम्हाला सांगतो जो निधी या विकासासाठी केंद्राकडून मिळालाय तो आतापर्यंत कधीच एवढा मिळाला नव्हता आणि म्हणून आपण सांगतो डबल इंजिनच सरकार डबल इंजिनच सरकार आणि फक्त आरोह प्रत्यारोप मोठ्या लोकांवर आरोप केले की त्याची दखल घेतली जाते असा प्रयत्न आणि म्हणून आता म्हणतात आम्ही हिंदुत्व सोडलं नाही हिंदुत्व आणि मग तुम्हाला सगळ्यांना सभागृहामध्ये हिंदुत्वाचं राजकारण केलं ही आमची चूक झाली अस कोण म्हटलं मग ते कोणाचं भूत होत का आता भूत सगळी वो से नहीं आती बाळासाहेबांचे विचार सोडले त्याने या महाराष्ट्राची जनता कदापि माफ करणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो आणि म्हणून निवडणुकीमध्ये मापस्फोट मध्ये आरोपी फिरवले पाकिस्तानचे झेंडे फडकवताना आपण पाहिले या महाराष्ट्रातली जनता मुंबईतली जनता पुरंदरची जनता हे कदापि सहन करू शकत नाही आणि म्हणून पदासाठी सत्तेसाठी स्वतःला स्वार्थ साधण्यासाठी विचार सोडणारे लोक कुठे आणि जेव्हा मी सांगतो आपल्याला मगाशी म्हणाला एकनाथ शिंदे कधी सत्तेसाठी कसा विचारला नाही होणार नाही जेव्हा हे वातावरण पाहिलं दोनशे बत्तीस आपल्या जागा आल्या शिवसेनेच्या जा साठ जागा आल्या त्यावेळेस मी स्वतः प्रधानमंत्री मोदी साहेबांना फोन केला मी बोलो तुम्ही निर्णय घ्या तुम्ही महायुतीचे एनडीएचे चे नेते म्हणून निर्णय घ्या हा एकनाथ शिंदे तुमच्या निर्णया सोबत आहे शिवसेना तुमच्या निर्णया सोबत आहे हे जाहीरपणे बोलणारा हा एकनाथ शिंदे त्यालाही जिगर लागते त्याला मनाचा मोठेपणा लागतो कद्रूपणा आम्ही केला नाही आणि म्हणून या राज्याने खऱ्या अर्थाने पाहिलं अडीच वर्षात अगोदरच्या पण अडीच वर्षात काय पाहिलं आणि आपल्या अडीच वर्षात देखील पाहिलं की या ठिकाणी हे हे काम, काम करणारे लोक का लोक न्याय देणारे लो आज मला एवढंच सांगतो आपल्याला मुख्यमंत्री काय उपमुख्यमंत्री काय मंत्री काय यापेक्षा या राज्यातल्या दोन कोटी चाळीस लाख माझ्या लाडक्या बहिणींचा लाडका भाऊ म्हणून मला जी ओळख मिळाली ती सगळ्या पदांपेक्षा मोठी आहे आणि म्हणून आज मी आपल्याला सांगतो आता लोकसभा विधानसभा झाली आता स्थानिक स्वराज्य स्वराज्य संस्थेच्या निवडणुका येतील जिल्हा परिषद नगर परिषदा नगरपंचायती ग्रामपंचायती या, या निवडणुकांमध्ये आपल्याला पुन्हा एकदा विजय मिळवायचा आणि म्हणून एकजुटीने आपण काम करा का येणाऱ्या निवडणुका अतिशय महत्वाची हे फाउंडेशन आहे हा पाया या निवडणुकीत देखील एकजुटीने आपण लढूया महायुतीला विजयी करूया आणि म्हणून या ठिकाणी सर्व आमदार खासदार मंत्री यांनी आपली आप जबाबदारी दिलेली पार पाडली पाहिजे शिवसेना पाहिजे गाव शिवसेना घर हे आपलं मिशन आहे आणि म्हणून सदस्य नोंदणी विजय बापू आपल्याकडे देखील सदस्य नोंदणी आपल्या कार्यकर्त्यांना सगळ्यांना कामाला लावा आणि सदस्य नोंदणी शाखा असतील गाव तिथे शिवसेना असेल घराघरात शिवसेना वाढवण्याचं काम करा आणि तुम्हाला मी एकच सांगतो हा माझ्या शरीरातल्या रक्ताच्या प्रत्येक रक्ता थेंबावर या महाराष्ट्रातल्या सर्वसामान्य जनतेचा अधिकार आहे आणि हे मी सांगतो माझ्या शरीरात रक्ताचा शेवटचा थेप असेपर्यंत या, या महाराष्ट्रातल्या जनतेसाठी जे काय करायचे ते जनतेसाठी आणि तुम्ही मला ओळखता मी कधी कधी या ठिकाणी स्वतःसाठी मला काय मिळालं यापेक्षा माझ्या महाराष्ट्रातल्या जनतेला काय मिळालं या राज्याला काय मिळालं हे बघून काम करणारा हा कार्यकर्ता आणि म्हणून विजय बापू तुमचं मी मनापासून मना या ठिकाणी अभिनंदन करतो मनापासून मना आपल्याला खूप खूप शुभेच्छा देतो आणि आता हे जेजुरी नगरपालिकेच्या निवडणुका पण येतील तिथं देखील भगवान डवलाने फडकवा आणि त्यासाठी आपण सगळे कामाला लागा आणि पुन्हा एकदा मी सांगतो की मी निवडणुकीत आपल्याला म्हटलं होतं कि या आपले इ, इ, की ह्या एकनाथ शिंदे आपल्याला भेटायला धन्यवाद द्यायला मी सुरुवातीला सांगितलं की आपण हा गड पुरंदरचा अभिनंद ठेवला हा गड राखला आणि विजय बापूला या पुरंदरचा किल्लेदार बनवला यासाठी पुन्हा एकदा मी तुम्हाला मनापासून धन्यवाद देतो मनापासून आपले आभार मानतो आणि आपल्याला शुभेच्छा देतो मला वाटत बापू झालेलं आहे जी काम बापूंनी सांगितलेली आहेत शेतकऱ्यांना विश्वास घेऊन विमानतळ दिवे कोडी चांबळी येथे प्रस्तावित आय टी पार्क मंजूर करणं इथं उद्योग मंत्री आहेत त्यांच्याकडे काय काम आहे का बापू एक झालेलं आहे का आता दुसरं करायचं आहे हे करून टाका विजय पुरंदरला एक, एक, पुरंदर एक अनोखी भेट देऊन टाका हे सर्व लोकांनी आपल्याला भरभरून दिलंय करा नदी जोड प्रकल्प दुष्काळी गावांना पाणी पोचेल दिवाळी नवीन बाजारपेठ पुरंदर उपसा योजनेत प्रत्येक तलावापर्यंत पाईपलाईन गुंजवली प्रकल्पासाठी सुधारित मान्यता पुरसुंगी उरळी देवाची अरे केलं ना आपण ते पुरसुंगी उरळी वाढीव पाणी बघा मी शब्द दिला पार पडला की नाही आता त्याला वाढीव पाणी पाहिजे आणि त्यासाठी देखील निधी पाहिजे तोही मिळेल छत्रपती संभाजी महाराजांचं जन्मस्थळ पुरंदर किल्ला विकास आराखडा तोही आपण करू कारण शेवटी आपण देवता आहे आणि म्हणून मी एवढंच सांगतो कुठल्याही कामाला निधी कमी, कमी पडणार नाही हा शब्द देतो पुन्हा एकदा आपल्या सगळ्यांना शुभेच्छा धन्यवाद जय हिंद जय महाराष्ट्र